तुम्ही कधी गावाकडे गेल्यावर करटुल्याची भाजी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर नक्की खा एकदा तरी, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. सगळ्यात जास्त पौष्टिक भाजी आहे ही करटुल्याची आणि तुम्हाला ही भाजी नेहमी खाल्लीच पाहिजे. तर खाल्ली आहे का नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. तर आज आपण करटुल्याची भाजी बनवणार आहोत. तर जास्त वेळ नाही घेता आपण लगेच बनवायला सुरू करूया. तुम्हाला तर माहितीच आहे, मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला करटुले घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 4 5 6 पाण्याने, कारण यावरती छोटे छोटे जे काटे असतात म्हणजे ते मऊच असतात, असं काही टोचत वगैरे नाहीत, पण जे काही काटे असतात त्यामध्ये थोडासा कचरा राहिलेला असतो, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणून जास्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना आता वरचं जे मी तुम्हाला दाखवते आहे त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला करटुल्यांना बारीक कापून घ्यायचं आहे. बारीक पण नाही, 4 फोड करायचे फक्त. करटुले हे खूप मोठे नसतात, छोटे छोटे गावाकडचे करटुले असतात. तर आपल्याला जास्त टेन्शन किंवा लोड घ्यायची काही गरज नाही आहे कापायची, लगेच कापले पण जातात. तुम्ही हे पाहू शकतात, हे थोडंसं लाल आहे पण याला आपल्याला फेकून द्यायची काही गरज नाही आहे, म्हणजे ते कवळंच आहे, फक्त थोडंसं लालसर आहे. तर हे पहा, हे जास्त लाल आहे, तर हे जे लाल आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल असलं की आपल्याला म्हणजे कडू कडू लागतं ना ते आतमधलं, त्यामुळं आपल्याला काढून घ्यायचं आहे ते लालपणा. जे ह्याच्या ज्या बिया पण आहेत त्या खूप कडक झालेल्या आहेत आणि जास्त बिया अशा कडक नसतील किंवा जास्त लाल नसेल तर आपल्याला भाजीमध्ये यूज करायचं. पण बिया पण म्हणजे बिया कडक असणार आणि हे मी दाखवल्याप्रमाणे लाल लाल पण असलं की त्या आतमधलं जे लाल आहे ते सगळं काढून घ्यायचं बिया सगट. आणि जे वरचा भाग आहे ते आपल्याला नेहमीप्रमाणे कापून घ्यायचा आणि पाण्यामध्ये घालायचा. तर सगळे करटुले याच पद्धतीने आपण कापून घेऊया आणि किडलेले वगैरे काय असतील तर ते बाजूला काढून घ्या. तर इथं किडलेले वगैरे तर काहीच नव्हते आणि मोजून एकच जास्त लाल निघलं करटुलं तर त्याच्या आतमधलं मी फेकून दिलं. तर या पद्धतीने मी सगळे करटुले स्वच्छ धुवून घेतलेत आणि बारीक असं 4 फोडीमध्ये कापूनसुद्धा घेतलेले आहेत. परत एकदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते करटुल्याला बाजूला काढून ह्या पद्धतीने. ही करटुल्याची भाजी तर तुम्हाला नक्कीच खायला पाहिजे, कारण की सगळ्यात जास्त नॉनव्हेजपेक्षा पण जास्त करटुल्याची भाजी ही खूप पौष्टिक असते. तर आणि दिसायला पण छानच असते, असं काही नाही, पण खायला तर एक नंबरच असते. माझी तर खूप फेवरेट आहे आणि तुम्ही खाल्ल्याच्या नंतर ना तुमचीसुद्धा फेवरेट होईल. पण मी ह्या व्हिडिओमध्ये जशी बनवते तशी बनवा बरं का नक्की. तर तुम्ही बघू शकता छोटे बारीक बारीक काटे असतात करटुल्याला. तर आता पुढची प्रोसेस आपण करायला घेऊ. तर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे.
शेंगदाण्यांना छान खमंग भाजून घ्यायचं मीडियम आचेवरती. छान खमंग भाजून झाल्याच्या नंतर ना आपण साईडला काढून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत कढईत आणि हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायच्यात खमंग. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. ह्या मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. थोडंसं तेल घालायचं आणि छान भाजून घ्यायचं. मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्यासुद्धा मी साईडला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चम्मच तेल. तेल घातल्यानंतर ना आपल्याला जे करटुले आपण कापून घेतले होते ते घालायचे आहेत. करटुले आपण कढईत घातल्यानंतर ना छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतर ना आता आपण घालूया वरनं मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. त्याचबरोबर हळद घालायची. मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झाल्याच्या नंतर ना आपल्याला झाकून ठेवून आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत, पण अजून काही जास्त शिजलेले नाही आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला परत एकदा झाकण ठेवून आपण छान शिजून घेऊया. अजून 2 मिनटं मी छान शिजून घेतलेले आहेत करटुले. तर तुम्ही बघू शकतात आता दिसायलासुद्धा हे शिजल्यासारखे दिसत आहे. मी तुम्हाला एक दाखवते शिजले का नाही तर. हे पहा, दाबून दाखवलं तुम्हाला. तर हे छान मऊ झालेलं आहे, म्हणजे शिजलेलं आहे. आता आपण गॅसला करूया बंद. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत, आपण भाजलेल्या होत्या त्या. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. शेंगदाण्याचं साल्ट काढून घेतले आणि मग घातले. लसूण घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे मी वाटण बनवून तयार केलेलं आहे. आता आपण फोडणी देऊ. तर फोडणीसाठी कढई गरम करून घ्यायची आहे. गरम झाल्याच्या नंतर ना आपल्याला तेल घालायचं आहे 2 चम्मच. तेल घातल्यानंतर ना आपल्याला लसूण घालायचा आहे ठेचलेला आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते घालायचं आहे या पद्धतीने. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा जो मसाला आहे म्हणजेच हे जे वाटण आपण बनवले तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे, फ्राय करायचे. थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून खाली जे मसाला आहे चिटकणार नाही. त्याचबरोबर आपल्याला हळद घालायची आहे, धने पावडर घालायची आहे पाव चम्मच. करटुले भाजता वेळेस मीठ घातलं होतं तर गरज असेल तरच घाला. हे पहा, तेलसुद्धा सुटलेलं आहे मसाल्याला. तेल सुटलं की आपल्याला करटुले घालायचे आहेत. छान मिक्स करून घेऊ.
अस्सल गावठी पद्धतीने आपण हे बनवत आहोत. फक्त वाटण जे आहे ते खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावरती वाटतात, तर आपण मिक्सरमध्ये वाटले. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्याच्या नंतर ना आपल्याला अगदी 2 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे. झाकून ठेवल्याच्या नंतर ना हे पहा, मस्त आपली करटुल्याची भाजी बनून तयार आहे. वाससुद्धा खूप मस्त येतोय. तर आता वाट कशाची बघतायत, लवकर करटुले आणा आणि बनवून खावा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर मी आता ही भाजी घेते सर्व करायला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि कमेंटचा मी तुम्हाला रिप्लायसुद्धा नक्की देईल. तर कशी वाटली ही भाजी ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. बाय.